सुरेश भेंडे. मला चार महिन्यापूर्वी अटॅक येऊन गेला आणि मी योगा बिगा सगळं करायचे, रोज बारा सूर्यनमस्कार करायचे आणि त्यानंतर खाणंपिणं आपलं साधंच. विजय अविनाशकडे मी राहते. आईला घेऊन आले, आईला कोणाकडे ठेवावं म्हणून आईला पण घेऊन आली आणि इथे आल्यावर मला एकदम समाधान वाटलं, चांगलं झालं. आणि गोळ्या विशेष म्हणजे मी घेतल्याच नाही. आता गोळ्या लिहून दिल्या, राहुल कडूचं औषध आहे मला अटॅक आल्यामुळे, पण मी आता मध्ये गेलीच नाही.
आता गोळ्या घ्यायचं काम आहे.
थायरॉईड माझं थोडंसं वाढलं होतं, शुगर कमी झालं, पण आता व्यवस्थित आहे.
द्या.
धन्यवाद.
जय गुरुदेव. मी उषा दाळे, परतवाडा इथून आली. मी अमरावतीवरून दाभाडे काकू आहेत त्यांच्या थ्रू आलेली आहे. माझे हे दुसरं शिबिर आहे.
तू सरळ समोर बघ.
मी येताना म्हणजे आदल्या दिवशी मला ॲडमिट केलं होतं. तीन दिवस ॲडमिट होती मी. दहा पंधरा हजार खर्च झाले, तरी मला आराम कोणताच नव्हता. इथे आल्यानंतर मला चाळीस टक्के तरी आराम आहे पाच दिवसामध्ये. माझ्या पाठीला घाम येत होता, खूप गरम होत होती, गर घाम खूप येत होता मला, खूप म्हणजे अस्वस्थ वाटत होतं. तर मला या पाच दिवसामध्ये चाळीस टक्के आराम मिळालेला आहे. आणि मला असं ते पॉम्पलेटवरती प्रार्थना वाचता येत नव्हती बिना चष्म्यानं, ती मी आज वाचू शकत आहे तीन दिवस व्यायाम केल्यानंतर. जय गुरुदेव.
जय गुरुदेव. मी राजेंद्र दाडे, परतवाड्यावरून आलेलो आहे. बांधकाम खात्यामध्ये इंजिनियर आहे आणि मागील तीन महिन्या अगोदर माझे प्रेरणास्थान श्री बोडके काका आणि काकू यांनी माझं अमरावतीला एक शिबिर आहे आणि ते आपल्या हेल्थसाठी चांगलं असते असं सांगितलं आणि मी त्या शिबिराला गेलो. त्या शिबिरामध्ये काही गोष्टी समजून घेतल्या. पण त्या अगोदरही मला असं वाटत होतं की आपल्याला आपलं लाईफस्टाईल चेंज करणं अत्यंत आवश्यक आहे. त्या त्यासाठी मी मला जे शारीरिक जे प्रॉब्लेम होते, हार्टचा प्रॉब्लेम होता, मी प्री डायबिटिक स्टेजला आलो होतो, तर मी प्रयत्न केला, माधवबाग पण अटेंड केलं, ब्रह्मकुमारीचं मेडिटेशन पण करतो आहे. तर त्यामध्ये जो फायदा म्हणजे पूर्णतः मला ते दिसून आलेला नाही. पण या शिबिरामध्ये आल्यानंतर मी एक दिवसाचं शिबिर जॉईन केलं आणि त्या शिबिरामध्ये मी प्रेरणा घेऊन फिफ्टी पर्सेंट घरी गेल्यानंतर फॉलो करायला लागलो, तर माझं अडीच किलो वजन कमी झालं आणि एकदम हलकं आणि रिलॅक्स वाटायला लागलं. आणि माझा स्वतःचा अनुभव असा सांगते की जर आपण हे आहार पद्धती जर आपण फॉलो केली तर आपण आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये निश्चितच फरक होऊन आपलं तब्येत जी आहे एकदम चांगली होईल असा मला पूर्णतः विश्वास झालेला आहे. आणि मला खूप या संस्थेशी जुडल्यानंतर खूप आनंद होतो आहे की जयाताई आणि काळेसाहेबांनी जे निस्वार्थ सेवा केलेली आहे त्या सेवेला खरोखर मी सलाम करतो आणि त्यांच्यासोबत मला कार्य करण्यासाठी निश्चित आवडेल. आणि मी पुढे पण हे जे शिबिर जिथे कुठे ताई अरेंज करेल त्या शिबिराला उपस्थित राहील आणि त्या शिबिराला माझ्याकडून या शिबिरामध्ये आल्यानंतर मला एक लक्षात आलं की हे देना ही लेना है, हे देण्याची जी प्रेरणा आहे, मी अनेक सत्संगात जात होतो, परंतु दे दे आता कसं इंजिनियर माणूस घ्यायची आदत आहे, द्यायची आदत काही म्हणजे <laughs> फार कमी आहे. त्यामुळे कसं की इथून ही एक प्रेरणा घेतो आहे की आपल्याला दिलं पाहिजे सगळ्यात पहिले. तर एवढे बोलून मी माझे दोन शब्द.